केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी घेतला केंद्र पुरस्कृत योजनांचा आढावा. केंद्र सरकारच्या विविध योजनांचा लाभ तळागाळातील सर्वसामान्य लोकांना मिळवून देण्याच्या दृष्टिकोनातून सर्व अधिकाऱ्यांनी कामाचं योग्य तो नियोजन करून वेळेच्या आत काम पूर्ण करावेत, असे निर्देश केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी दिलेत. केंद्र सरकारच्या विविध योजनांची माहिती व कामाचा आढावा घेण्याच्या दृष्टिकोनातून बुलढाणा येथील जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन समितीच्या सभागृहात दिशा समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, प्रधानमंत्री पीक विमा योजना, प्रधानमंत्री सौर ऊर्जा, राष्ट्रीय ग्रामीण हमी योजना, जल जीवन मिशन, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, प्रधानमंत्री आवास योजना, भारत संचार निगम, स्वच्छ भारत मिशन, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना यांसह इतरही योजनांचा आढावा यावेळी घेण्यात आला. केंद्राच्या विविध योजना सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून योग्य नियोजन करून संबंधितांपर्यंत त्या पोहोचाव्यात, योजनेतील कामं वेळेच्या आत पूर्ण करावीत, असे निर्देश केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी या बैठकीत दिले. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या या बैठकीला जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाबराव खरात, जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांच्यासह विविध विभागांचे प्रमुख उपस्थित होते. कोणत्याही गावात पाणी टंचाई निर्माण होणार नाही या दृष्टिकोनातून अधिकाऱ्यांनी योग्य तो नियोजन करण्याच्या सूचनाही त्यांनी यावेळी दिल्या. तसेच येणाऱ्या पावसाळ्यामध्ये वन विभाग, सामाजिक वनीकरण विभाग यांनी संयुक्तरित्या वृक्ष लागवड योजना राबवत यामध्ये प्रामुख्यानं आयुर्वेदा संदर्भातील झाडाची लागवड करावी, असे सूचनाही त्यांनी यावेळी दिल्या. कार्यक्रमाच्या सुरुवातीला जम्मू काश्मीर येथील पहलगाम इथं दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांना श्रद्धांजली वाहण्यात आली.
हेच दिलेले आहे की केंद्राचा निधी ज्या ज्या ठिकाणी येतो त्या ठिकाणी केंद्राचं नाव आलं पाहिजे आणि ह्या योजना जनहिताच्या योजना आहेत, ग्रामीण भागातल्या सर्वसामान्य माणसाला लाभ देणाऱ्या ह्या योजना आहेत आणि म्हणून या योजनाची कामं ही उत्कृष्ट पद्धतीनं त्या ठिकाणी झाली पाहिजेत आणि त्या योजनांचा लाभ हा सर्वसामान्य लोकांना मिळाला पाहिजे, याच्या सूचना आम्ही संबंधित सर्व अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत.